नमस्कार रसिकांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? माझा चॅनल सफर जागतिक चित्रपट दुनियेची आवडतोय ना? माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलंय ना? केलं नसेल अजून तर पटकन सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन चित्रपट आला रे आला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग अजून एका दर्जेदार चित्रपटाच्या सफरीवर. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची ही कहाणी तुला. ही ओळ कवी संदीप खरे यांच्या दमलेल्या बाबाची कहाणी या कवितेमधील आहे, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. बाबा दिवसभराच्या कष्टाने दमून गेला तरी आपल्या मुलासाठी बाबाचे प्रेम, ओढ नेहमीच भरभरून वाहत असते. आज आपण अशाच एका दमलेल्या बाबाची कहाणी पाहणार आहोत. कोण आहे हा दमलेला बाबा? तर हा बाबा आहे पोस्टमन इन the mountain या एका चायनीज चित्रपटातला. 1999 साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाचे दिग्दर्शन हुआ जियानी यांनी अतिशय उत्कृष्टरित्या आणि कल्पकतेने केले आहे. याची प्रचिती आपल्याला चित्रपटाची प्रत्येक फ्रेम पाहताना जाणवत राहते. निसर्गरम्य वातावरणाचे मनोहारी दर्शन घडवण्यात हुआ जियानी यशस्वी झाले आहेत. पोस्टमन इन the mountain या चित्रपटाच्या नावामध्येच यात काय असणार याची प्रेक्षकांना कल्पना येते की एका डोंगराळ भागातील पोस्टमनच्या जीवनावर ही कथा गुंफलेली असणार. हे काही अंशी खरे असले तरी चित्रपट पाहून झाल्यावर आपल्याला जाणवतं की येथे पोस्टमनऐवजी दुसरे पात्र असते तरी आशय तोच राहू शकला असता. परंतु दिग्दर्शकाने पोस्टमनचे पात्र इतक्या कल्पकतेने निवडले आहे, त्यामुळे चीनमधील दुर्गम डोंगराळ भागाचे नयनरम्य दर्शन घडते आणि पूर्ण ताकदीनिशी चित्रपट प्रेक्षकांच्या मनाचा ताबा घेतो, याला तोड नाही. या चित्रपटातील मध्यवर्ती पात्रांना नावे नाहीत. ते आपापसातही उल्लेख करताना आई, वडील, मुलगा असेच करतात. चित्रपटातील पात्रे आपल्याला म्हणजे कमी चायनीज चित्रपट पाहणाऱ्याला अनोळखी आहेत, परंतु प्रत्येक पात्र सहज सुंदर अभिनयाने सशक्त आणि प्रातिनिधिक आहेत. तेंग रुजून यांनी बाबाची भूमिका वठवली आहे, तर लिऊ ये याने मुलाचे पात्र वठवले आहे. या दोघांनी नैसर्गिक अभिनयाने चित्रपटाला एका वेगळ्याच उंचीवर नेले आहे.
कथेमध्ये कुत्रा सुद्धा एक महत्वाचे पात्र आहे. निसर्गाचा केलेला वापर हा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. POSTMEN IN THE MOUNTAIN हा संपूर्ण चित्रपट आपण मुलाच्या दृष्टिकोनातून पाहतो. मुलाच्या नोकरीच्या पहिल्या दिवसापासून चित्रपटाला सुरुवात होते. POSTMEN IN THE MOUNTAIN या चित्रपटातील दमलेला बाबा आहे एक वृद्ध पोस्टमन. या पोस्टमनने वर्षानुवर्षे चीनमधील हुनान प्रांतातील अतिशय दुर्गम अशा डोंगराळ प्रदेशातील गावकऱ्यांपर्यंत त्यांची पत्रे पोचवण्याचे काम केले आहे. ऊन, पाऊस, डोंगर, दऱ्या, नद्या, शेते हे सर्व चालत ओलांडत कशाचीही पर्वा न करता पत्र पोचवणं हे काम न समजता समाजाच्या प्रती असलेल्या आपल्या जबाबदारीच्या भावनेतून इमाने इतबारे अनेक वर्ष गावकऱ्यांची पत्रे पोचवलेली आहेत. आता गुडघेदुखीमुळे त्याला सक्तीची विश्रांती घ्यावी लागत आहे. त्याच्या कामावर खुश होऊन त्याच्या जागी त्याला मुलाला पत्र वाटपाचे काम मिळू शकते असे वरिष्ठांनी सांगितले आहे. परंतु या खडतर कामाची जबाबदारी मुलावर टाकण्यापेक्षा मुलाने शहरात जाऊन कंपनीत काम करावे अशी आई आणि बाबाची इच्छा आहे. परंतु शहरात जाऊन फॅक्टरीत कामगार होण्यापेक्षा सरकारी नोकरीमधील मिळणारा मान मुलाला जास्त महत्वाचा वाटतो. त्यामुळे मुलगा पोस्टमन होण्याचे ठरवतो. परंतु त्याला वाटते तितके त्याच्या बाबाचे पोस्टमनचे काम सोपे नाही, तर अत्यंत खडतर आहे याची फारशी जाणीव मुलाला नाहीये. POSTMEN IN THE MOUNTAIN या चित्रपटात 1980च्या दशकाच्या सुरुवातीचा काळ दाखवला आहे. त्या काळी आत्ता इतके तंत्रज्ञान विकसित झालेले नसल्याने पत्रवाटपाचे काम अत्यंत जिकरीचे असे आणि याची पुरेपूर कल्पना आपल्याला चित्रपट पाहताना येते. चित्रपटामध्ये अनेकदा फ्लॅशबॅकचा वापर केला आहे. त्यामुळे आपल्याला पोस्टमनच्या कुटुंबाचे आयुष्य कळत जाते. कधी हा फ्लॅशबॅक मुलाला आठवतो तर कधी पोस्टमनला. मुलाच्या फ्लॅशबॅकमधून आपल्याला कळते की त्याचे बाबा त्यांच्या पोस्टमनच्या कामामुळे महिनोन महिने घराबाहेर राहत असत. त्यामुळे मुलाला त्याच्या लहानपणी आपल्या वडिलांचा फारसा सहवास मिळालेला नाही. त्यांनी घरातील व्यक्तींना वेळ दिलेला नाही. ते घरी नसताना येणाऱ्या अडचणी, वडिलांशिवाय मुलांनी काढलेले त्याचे बालपण, दुखणी खुपणी, आपल्या आईला बाबाची येणारी आठवण या सगळ्या अनुभवावरून मुलाच्या मनात बाबाविषयी दुरावा आहे, आढी आहे.
तो आपल्या वडिलांना बाबा म्हणून हाकही मारत नसतो. बाबाशी बोलणे टाळत असतो. वडील आणि मुलातील दुरावा दाखवण्यासाठी, त्यांच्यातील विसंवाद दाखवण्यासाठी दिग्दर्शकाने एका पुलाचा कल्पकतेने, सूचकतेने आणि न बोलता दृश्य माध्यमाचा योग्य वापर केला आहे. आपल्या मुलाच्या पोस्टमनच्या नोकरीचा पहिला प्रवास सुखकर व्हावा यासाठी कोणत्या मार्गाने गेले तर सोयीचे पडेल यासाठी बाबा स्वतः वर्षानुवर्षे ज्या मार्गाने जात असतो त्याचा नकाशा काढून मुलाला देतो. या नकाशानुसार जाण्याचा सल्ला देतो. मुलगा नाखुशीनेच तो नकाशा जवळ ठेवतो. वडिलांना प्रवासात कायम सोबत करणारा इमानी कुत्रा जेव्हा मुलाबरोबर जायला नकार देतो तेव्हा काळजीपोटी वडील मुलासोबत पत्रवाटपाच्या प्रवासाला निघतात. आता मात्र कुत्रा सुद्धा दोघांच्या पुढे निघतो. पत्रवाटपाचा हा प्रवास 115 किलोमीटरचा आणि 3 दिवस पायी चालत घरोघरी जाण्याचा असतो. आता सुरू होतो बापलेकाचा 115 किलोमीटरचा प्रवास. दुर्गम डोंगराळ निसर्गरम्य भागातून दोघेही चालत जात असतात. आयुष्यात प्रथमच दोघे एकाच प्रवासाला एकत्र निघाले आहेत. यातून जुन्या नव्या पिढीतील संवादाला, खरे तर विसंवादाला सुरुवात होते. वडील सतत घराबाहेर असल्यामुळे आई आणि मुलाचा सहवास जास्त झाल्यामुळे आई आणि मुलामध्ये घट्ट नाते आहे आणि वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जरा तेढच आहे. प्रवासाच्या सुरुवातीला मुलगा तरातरा पुढे चालत असतो. मनातून खरे तर वडील बरोबर नको आहेत, पण येऊ नका सांगायला त्यांच्याशी बोलावे लागेल. वडील मुलापासून थोडे अंतर ठेवूनच चालत आहेत. वडील आणि मुलगा यांच्यामध्ये असलेल्या चालत असतानाच्या अंतरावरून नात्यातील तेढ, दुरावा शब्दावाचून प्रेक्षकांना कळतो. कुत्रा कधी पुढे तर कधी मागे. मुलगा प्रथमच या मार्गावरून येत आहे तर वडील कुत्र्याला म्हणतात, जरा हळू चाल, मुलाने जड बॅग पाठीवर घेतली आहे. मुलाची काळजी, दुसरं काय. पण मुलगा तुसडेपणे, माझे मी पाहून घेईन, तुम्ही यायची पण गरज नाही, असे वडिलांना वैतागून म्हणतो. परंतु हळूहळू मुलाला कळू लागते की वडिलांनी गावोगावी फक्त पत्रे वाटली नाहीत तर गावोगावी माणसे जोडली आहेत. गावकऱ्यांचा आपलेपणा पाहून मुलगा भारावून जातो. त्यांच्यातला दुरावा हळूहळू कमी होऊ लागतो. एकदा नदी ओलांडताना मुलगा हट्टाने वडिलांना त्यांच्या खांद्यावर बसवतो. तेव्हा वडिलांच्या फ्लॅशबॅकमधून आपल्याला मुलगा लहान असताना कसा वडिलांच्या खांद्यावर बसून मजा करायचा हे समजते.
आणि तेव्हाच वडिलांना दिसते की मुलाच्या मानेवर जखम आहे. ती कशाची या प्रश्नावर मुलाचे उत्तर ऐकून आपण आपल्या मुलाला वेळच दिला नाही, त्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही याची खंत पोस्टमनला वाटत राहते. आपण आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केल्याची बोज त्याला सलत राहते. आणि मुलाला लक्षात येते की नदीचे पाणी फारच थंड आहे, अशामुळेच वडिलांना गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला असेल का? आणि वडिलांचं वजन पोस्टाची जी बॅग आहे त्याच्यापेक्षा सुद्धा कमी आहे. अतिशय खडतर प्रवासामुळे, अतिशय कष्टामुळे त्यांचं वजन इतकं कमी झालं असेल का? नदीच्या जवळ रहाट गाडगे दाखवून दिग्दर्शकाने पोस्टमनचे आयुष्यच आपल्या पुढे मांडले आहे. एकदा दोरीच्या साह्याने चढा आणि अवघड डोंगर चढून गेल्यावर मुलाला दुसऱ्याकडून कळते की त्याचा बाबा 6 महिन्यापूर्वी हा डोंगर चढताना खाली पडला. पण याची कल्पना मुलाला आणि त्याच्या आईला नसतेच. मुलाला फारच वाईट वाटते. आपण उगाच आपल्या वडिलांवर राग धरून बसलो होतो याची खंत मुलाला वाटत राहते. अशा छोट्या छोट्या प्रसंगातून वडील आणि मुलगा एकमेकांना हळूहळू कळायला लागतात. या 115 किलोमीटरच्या 3 दिवसांच्या प्रवासात वडिलांनी आपल्या कुटुंबापासून दूर राहून किती मोठा त्याग केला आहे आणि आपल्या वडिलांच्या खडतर कष्टाचे रेकग्निशन हे गावकऱ्यांनी दाखवलेला प्रेम आणि आपुलकी यामधूनच मुलाला जाणवते. तर वडीलही आपल्या मुलाचे प्रश्न समजून घेतात. बायको मुलाला आपण वेळ दिला नाही, त्यांच्या भावनिक गरजा यांचा विचारच केला नाही याची खंत वडिलांना वाटते. दोघेही एकमेकांबद्दलची तेढ कमी करत, आपल्या चुका मान्य करत भावनिकदृष्ट्या एकमेकांजवळ येतात. दोघांमधील नाते अधिक दृढ होऊ लागते. प्रवासादरम्यान एका तरुण मुलीची ओळख आपल्या मुलाबरोबर करून देताना वडिलांना त्यांच्यातील मैत्री पाहून पोस्टमनला आपल्या लग्नाची गोष्ट आठवते. पत्र वाटप करत असताना वेगळी वाट काढून बाबा एक पत्र एका अंध वृद्ध आजीला नेऊन देतात. तिचा नातू शहरात गेला आणि इकडे फिरकलेलाच नाही, तसेच तो पैसेही पाठवत नाही. हे आपल्याला जेव्हा पोस्टमन कोऱ्या कागदावरचे आजीच्या नातवाचे पत्र वाचून दाखवत असतो आणि मनी ऑर्डरचे पैसे स्वतःच्या खिशातून देत असतो यावरून कळते. हा प्रसंग तर मनाला फारच भिडणारा आहे. अशा छोट्या छोट्या प्रसंगातून चित्रपट आपल्या मनाजवळ पोहोचतो.
POSTMEN IN THE MOUNTAIN हा चित्रपट आपल्याला संथ वाटू शकतो, पण कथेचा आणि पात्रांचा विचार करता हा वेग योग्यच आहे असे जाणवते. कारण गावातील जीवन संथच असते, त्याला एक प्रकारचा ठेहराव असतो आणि त्याचबरोबर वडील आता निवृत्त झाले आहेत, त्यांचेही आयुष्य थोडेसे संथ होत जाणार. तसेच वडील आणि मुलगा यांच्यातील नाते हळूहळू संथ गतीने फुलत जाते हे सुद्धा अभिप्रेत आहेच. हा चित्रपट स्थिर कॅमेऱ्याने चित्रित केल्यामुळे चित्रपटातील संथपणा आपल्याला जाणवत राहतो आणि चीनमधील दुर्गम भागातील निसर्गाशी आपण एकरूप होत जातो. अशा या वडील आणि मुलगा यांच्यातील नव्यानेच झालेल्या परिचयाची कथा तुमच्या मनाला भिडल्याशिवाय राहणार नाही. सध्याच्या हिंसा आणि सेक्स यांच्या गदारोळाच्या पार्श्वभूमीवर POSTMEN IN THE MOUNTAIN हा चित्रपट कुटुंबाबरोबर पाहायलाच हवा. POSTMEN IN THE MOUNTAIN या चित्रपटाची लिंक खाली दिली आहे, ती नक्की पहा. आणि हो, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.